खालापूरच्या पाताळगंगा एमआयडीसीमध्ये भीषण आग, आगीचं कारण अद्याप अस्पष्ट, मोठी वित्तहानी. धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरील बैठकीमध्ये तीन कोटींचं डील, आकासह मोठ्या आकाला दिले पन्नास लाख, आमदार सुरेश धस यांचा आरोप. धनंजय देशमुख यांना धमक्या देऊ नका, मुंडे तुमच्या माणसांना आवरा, जरांगे यांचा धनंजय मुंडेंना इशारा. मनोज जरांगे घुसायची भाषा करू नका, जरांगेंचा मुंडेंना इशारा, लक्ष्मण हाके संतापले. मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट, सांगळे आणि फडककडून धमकीचा फोन, अंजली दमानिया यांचा आरोप. बीड पोलीस दलामध्ये उलथापालथ, चार अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या. भाजपचं सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात, दीड कोटी सदस्य नोंदणीचं भाजपचं टार्गेट, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. पोरबंदरमध्ये भारतीय तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर कोसळलं, दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू. सायन पनवेल महामार्गावरती भीषण अपघात, डंपरची तीन वाहनांना धडक, एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू, नवी मुंबईतील जुईनगर जवळील घटना.